नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK in मराठीच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण MPSC, police भरती, तलाठी भरती यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल नेहमी विचारले जाणारे 30 महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नांना सुरुवात करण्यापूर्वी तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की भारतीय हरित क्रांतीचे शिल्पकार कोणाला म्हटले जाते? बघा, 4 पर्याय आहेत आणि तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग आजच्या महत्त्वाच्या प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, भारतातील सर्वात मोठी औद्योगिक वित्त पुरवठा करणारी संस्था कोणती? सर्वात मोठी औद्योगिक वित्त पुरवठा करणारी संस्था म्हटलं की IDBI, लक्षात ठेवा, IDBI bank, option A, IDBI bank. प्रश्न क्रमांक 2, IDBIची स्थापना कधी झाली? सांगा बघू. IDBIचा फुल फॉर्म काय आहे? तर IDBIचा फुल फॉर्म आहे Industrial Development Bank of India. आणि ह्या IDBIची स्थापना झाली होती ऑप्शन ए 1964ला, लक्षात ठेवा, 1964ला IDBI म्हणजे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. नेक्स्ट काय प्रश्न बघा, खालीलपैकी व्यापारी पतपत्र कोण देते? व्यापारी पतपत्र विचारले तर बघा, व्यापारी पतपत्र ही ऑप्शन ए बँकांची bank Reserve Bank of India म्हणजे RBI देते, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 4 काय बघा, प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना केव्हा झाली? प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना झाली होती ऑप्शन बी 1975ला, ऑप्शन बी 1975ला झाली होती. बघा नेक्स्ट काय प्रश्न, भारतातील काही राज्यात VAT, VAT, VAT म्हणजे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स टिंब टिंब रोजी लागू झाला. कधी झाला लागू माहिती आहे का? काही राज्यांमध्ये पहिलं व्हॅल्यू ॲडेड टॅक्स लागू झालं होतं, तर ते लागू झालं होतं 1 एप्रिल 2005 पासून, ऑप्शन डी. नेक्स्ट काय प्रश्न बघा, भारतात चलन विषयक धोरण कोण तयार करते? चलन विषयक धोरण तयार करतं ऑप्शन सी RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतात चलन विषयक धोरण तयार करते. प्रश्न क्रमांक 7 काय बघा, महत्वाचा प्रश्न आहे, IMP question आहे, लिहून घ्या. कृषी क्षेत्रासाठी शिखर बँक टिंबटिंब आहे, SBI, DDC, NABARD की LDB? तर बघा, कृषी क्षेत्रासाठी शिखर बँक म्हटलं की ऑप्शन सी नाबार्ड, लक्षात ठेवा नाबार्ड. आता नाबार्डचा फुल फॉर्म काय? तर बघा, नाबार्डचा फुल फॉर्म आहे National Bank for Agriculture and Rural Development, National Bank for Agriculture and Rural Development हा नाबार्डचा फुल फॉर्म. आणि नाबार्डची स्थापना कधी झाली होती? तर 12 जुलै 1982ला, लक्षात ठेवा, नाबार्डची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 8 काय बघा, अंत्योदय योजना प्रथम टिंब टिंब या राज्यात सुरू झाली. अंत्योदय योजना ही प्रथम ऑप्शन डी राजस्थान या राज्यात सुरू झाली, या लक्षात ठेवा.
बघा नेक्स्ट काय प्रश्न, शून्याधारित अंदाजपत्रकाचे जनक कोणाला म्हणतात? शून्याधारित अंदाजपत्राचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर बघा ऑप्शन बी पीटर पिहर यांना शून्याधारित अंदाजपत्रकाचे जनक म्हटले जाते. बघा नेक्स्ट काय प्रश्न, राष्ट्रीय स्तरावरील कृषी वित्त पुरवठा करणारी संस्था टिंबटिंब आहे. सांगा बघू, राष्ट्रीय स्तरावरील कृषी वित्त पुरवठा करणारी संस्था म्हटलं की ऑप्शन बी नाबार्ड आहे. नाबार्डचा फुल फॉर्म आपण बघितलं, ऑप्शन बी. नेक्स्ट काय प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 11, 1 रुपयाच्या चलनी नोटा चलनात आणण्याचा अधिकार कोणास आहे? 1 रुपयाच्या चलनी नोटा चलनास आणण्याचा अधिकार असतो ऑप्शन डी केंद्रीय अर्थ खात्याला, ऑप्शन डी. नेक्स्ट काय प्रश्न बघा, IMP question आहे हा देखील. MOD VAT कशाशी संबंधित आहे? MOD VAT म्हटलं की option B modified value added tax. MOD VAT म्हणजे काय? Modified value added tax. प्रश्न क्रमांक 13 बघा काय दिलंय, हरित क्रांती मुख्यत्वे कोणत्या पिकांच्या बाबतीत यशस्वी ठरली? हरित क्रांती, तर बघा हरित क्रांती ही ऑप्शन बी तांदूळ व गहू या पिकांच्या बाबतीत यशस्वी ठरली, हा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 14 बघा काय दिलंय, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँका स्थापन केल्या गेल्या होत्या? सांगा बघू, कोणत्या वर्षी भारतात पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँका स्थापन केल्या गेल्या होत्या? तर बघा ऑप्शन बी 1975ला, लक्षात ठेवा 1975ला पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँका स्थापन केल्या गेल्या. बघा प्रश्न क्रमांक 15 काय दिलाय, बँक दर म्हणजे असा दर की ज्या दराने रिझर्व्ह बँक टिंबटिंब कर्ज देते. सांगा बघू, बँक दर म्हणजे असा दर की ज्या दराने रिझर्व्ह बँक ऑप्शन ए व्यापारी बँकांना कर्ज देते. बँक दर म्हणजे काय? असा दर की ज्या दराने रिझर्व्ह बँक व्यापारी बँकांना कर्ज देते. प्रश्न क्रमांक 16 काय बघा, जागतिक नाणेनिधीचे मुख्यालय कुठे आहे? आता जागतिक नाणेनिधी म्हणजे काय? तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, ठीक आहे, जागतिक नाणेनिधी, तर याचं मुख्यालय ऑप्शन डी वॉशिंग्टन DC मध्ये. कुठे आहे? वॉशिंग्टन DC मध्ये. नेक्स्ट काय बघा, सदोष शिक्षण पद्धतीमुळे टिंबटिंब बेकारी निर्माण होते. सदोष शिक्षण पद्धतीमुळे ऑप्शन ए सुशिक्षित बेकारी निर्माण होते. प्रश्न क्रमांक 18 काय बघा, टिंबटिंब हा विषारी ऊर्जा संसाधनाचा प्रकार आहे. सांगा बघू कोणता विषारी ऊर्जा साधनांचा प्रकार आहे? तर बघा ऑप्शन सी तरंग ऊर्जा ही विषारी ऊर्जा साधनांचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 19, मध्यवर्ती बँक सदस्य बँकांना ज्या दराने कर्ज देते त्या दरास काय म्हणतात?
तर बघा त्या दराला बँक दर असं म्हटलं जातं. ऑप्शन ए काय म्हणतात त्याला? बँक दर असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 20 काय बघा, खालीलपैकी कोणता प्रत्यक्ष कर आहे? सांगा बघू कोणता? तर बघा ऑप्शन डी व्यवसाय कर. हा लक्षात ठेवा, ऑप्शन डी व्यवसाय कर हा एक प्रत्यक्ष कर आहे. प्रश्न क्रमांक 21, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकिंगसाठी परवाना दिलेली सार्वजनिक क्षेत्रातील पहिली बँक टिंब टिंब आहे. सांगा बघू, सार्वजनिक क्षेत्रातील पहिली बँक आहे option A Punjab National Bank, option A. प्रश्न क्रमांक 22, रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय कुठे स्थापन झाले आहे? सांगा बघू, पहिले मुद्रा संग्रहालय कुठे स्थापन झाले आहे? तर ते बघा ऑप्शन डी मुंबई येथे स्थापन झालेले आहे आणि रिझर्व्ह बँकेचं हेडक्वार्टर पण मुंबईलाच आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 23 काय बघा, महत्वाचा प्रश्न आहे, नवीन प्रश्न आहे बघा. सततच्या व वेगवान किमती वाढीचा फायदा खालीलपैकी कोणास होईल? सततच्या व वेगवान किमती वाढीचा फायदा कोणास होईल? तर बघा ऑप्शन सी ऋणको. आता ऋणको आणि धनको असे दोन शब्द आहेत. तर ऋणकोचा अर्थ काय माहितीये का? तर ऋणको म्हणजे कर्ज घेणारी व्यक्ती, ठीक आहे, कर्ज घेणारी व्यक्ती, आणि धनको म्हणजे कर्ज देणारी व्यक्ती, लक्षात ठेवा. ऋणको म्हणजे काय? कर्ज घेणारी व्यक्ती आणि धनको म्हणजे कर्ज देणारी व्यक्ती. प्रश्न क्रमांक 24, दांडेकर समिती कोणत्या विषयाशी संबंधित होती? बघा दांडेकर समिती ही 1983ला स्थापन केली गेली होती, दांडेकर समिती. तर बघा ऑप्शन बी प्रादेशिक अर्थशास्त्रीय विषमता व असमतोल दूर करण्यासाठी दांडेकर समिती ही 1983ला स्थापन करण्यात आली होती, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 25 काय बघा, भारतात नोटा छापण्याचा प्रथम अधिकार कोणत्या बँकेला देण्यात आला? तर बघा प्रथम नोटा छापण्याचा अधिकार हा ऑप्शन ए बँक ऑफ इंडियाला देण्यात आला होता, लक्षात ठेवा. आणि आता कोणाकडे आहे? तर आता नोटा छापण्याचा अधिकार हा RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा काय दिलंय, कोणत्या मूल्यांकनाच्या एककास कागदी सोने म्हणतात? सांगा बघू कोणत्या मूल्यांकनाच्या एककास? तर बघा SDR, SDR म्हणजे काय? स्पेशल ड्रॉइंग राईट्स, या मूल्यांकनाच्या एककास कागदी सोने असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 27 काय बघा, समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादन लक्ष्ये कोण निर्धारित करते? समाजवादी अर्थव्यवस्थेत, तर बघा समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादन लक्ष्ये हे राज्य सरकार निर्धारित करते, लक्षात ठेवा, राज्य सरकार. बघा नेक्स्ट काय प्रश्न, शून्याधारित अर्थसंकल्प राबवणारे देशातील दुसरे राज्य कोणते? शून्याधारित अर्थसंकल्प राबवणारे देशातील दुसरे राज्य आहे ऑप्शन बी आंध्र प्रदेश, लक्षात ठेवा आंध्र प्रदेश. नेक्स्ट काय प्रश्न बघा, 1894ला स्थापन झालेली पूर्णतः भारतीय बँक म्हणजे, सांगा बघू कोणती बँक 1894ला पूर्णतः स्थापन झालेली भारतीय बँक आहे? Option C Punjab National Bank, option C Punjab National Bank. चला शेवटचा प्रश्न काय बघा, पहिले औद्योगिक धोरण टिंब टिंब रोजी जाहीर झाले. तर बघा पहिले औद्योगिक धोरण हे ऑप्शन बी 1948ला जाहीर झाले होते. कधी? 1948ला. तर बघा आपण हे 30 महत्त्वाचे प्रश्न बघितले. या 30 पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहिती होती ती मला कमेंट करून नक्की सांगा. सोबत बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओजचे अपडेट्स रेग्युलरली भेटून जातील. आपली वेबसाईट आहे gkinmarathi.com. या वेबसाईटवर तुम्हाला सर्व मी जे क्वेश्चन्स व्हिडिओमध्ये घेतोय सर्व प्रश्न तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटून जातील. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया GK in मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.